मित्रांनो, आठवणीची सई दाटून आली की डोळ्याच्या कडा ओल्या करणारी अशी आपली शाळा कधीच संपत नसते. तिथले वर्ग कधीच सुटत नसतात. आपले दप्तर मात्र बदलत राहते, आपणही बदलत राहतो, पण शाळा मात्र नव्या जुन्या दोस्त्यांसोबत तिथेच उभी असते, अगदी स्थितप्रज्ञाच्या भूमिकेत. तर चला ना, लहान होऊयात, पुन्हा शाळेत जाऊयात.
होणार आहे, नंतर खेळायचं आहे, जेवण तर होणारच आहे, नाचायचंय, सांस्कृतिक कार्यक्रमात गायचं असेल तर गाऊ सुद्धा शकता. दुसऱ्या दिवशी प्रभात फेरीला पण यायचंय सगळ्यांनी छान तयार होऊन. नंतर आपलं मनोगत सुद्धा व्यक्त करायचे शाळेविषयीचं आणि एकमेकींच्या भरत मिलापासाठी फोटो होणार आहे, सगळं फोटो सेशन सुद्धा आहे. नक्की यायचंय न विसरता आपल्या शाळेसाठी आणि आपल्या मैत्रिणी. माहेरची शाळा आपली शाळा. बघा ना, ह्या सगळ्या जणी आहोत आपण सगळ्या जणी सोबत, पण काय करणार, इतक्या जणींचाच आज गेट टुगेदर झाले. सगळ्यांची आठवण येतीये, नसलेल्यांची सुद्धा येतीये. सगळ्यांनी येणं आवश्यक आहे. प्लीज या, शाळेसाठी या,
सर्वांनी या.
नक्कीच या.
शाळेसाठी
प्लीज, आपली शाळा वाट पाहते.
आम्ही सर्वजणी वाट बघत आहोत.
स्वागतासाठी तयार आहोत. नक्की या.
जुन्या आठवणी ताज्या होणार, जुन्या आठवणी ताज्या होणार.
सर्वांनी या, जरूर या सर्वांनी.